या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण रोड कॅनॉल डिजिटल एक्स रे स्माइलिंग डिझायनिंग वेडेवाकडे दात सरळ करणे मशीनद्वारे दात साफ करणे लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार आधुनिक सुविधा उपलब्ध आजच भेट द्या गाळा नंबर एक्केचाळीस आंबेडकर शॉपिंग सेंटर विंचूर रोड शिवसृष्टीजवळ येवला येत ज्या निवडणुका स्वराज्य संस्थेच्या स्वातंत्र्य लढाओ का नाही लढाव हाच विचार आहे कारण मला वाटतंय भाजपच्या कार्यालयातूनच मतदान झालं पाहिजे मतदान केंद्र सगळे संपवले पाहिजे आणि भाजपनं त्यांच्या कार्यालयात ऑफिसमध्ये मतपेट्या ठेवून त्यांनीच बटणं दाबावं त्यांनीच जिल्हा परिषद पंचायत समिती तिकडे नगरसेवक निवडून आणावे कशाने पसरून विनाकारण प्रचाराचा खर्च गावागावात तणावही निर्माण करणं वस्तुस्थिती तर अशीच आहे माझ्या मतदारसंघात तेरा हजार नाव डबल सापडलेले आहे सगळ्या इकडे लोकशाहीचं पतन करण्याचं जर काम होत असेल तर निवडणूक आयोगाला आम्ही एक पत्र देणार आहोत का आता सरकारी कार्यालयात शाळेत मतदान केंद्र न ठेवता भाजपच्या कार्यालयात ठेवावं तिनी एक शेतकरी उपोषणाला बसला होता पंकाच्या मुट्ट्यांना त्याला फेटायचं होतं मात्र त्या डीवाईएसपी अनंत कुलकर्णी यांनी त्याला तिथून घातल आणि फाटीमा त्याच्या पाचोबागर लात मारली सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय रोहित पवारनी ट्वीट केलंय काय शंकर त्याला लात मारली पाहिजे त्या डीवाईएसपी ला हो आम्ही किमान एक मोठं पोस्टर डीवाईएसपी च्या ढुमणावर आम्ही लात मारून तो कोणाच्या तिकडे त्याला मारताना दाखवलेला आहे ह्या अशा प्रकारची जर मस्ती येत हे मंत्री आला तर तुम्ही मतदाराला लात मारणार आणि निवडणूक आली तर त्याच्या घरापर्यंत जाणार ते पंकजाताईला समजायला पाहिजे पंकजाताईना लगेच त्याच्यात निश्चित करायला पाहिजे त्यांच्या दौऱ्यामध्ये जर असं होत असत आणि त्यांच्या निमित्तानं असं होत असत तर पंकजाताईला एवढी समज तर आहेच आणि आमचे ते सगळ्यात जग पातळीवरचे जे हुशार आमचे मुख्यमंत्री आहेत तज्ज्ञ गृहमंत्री आहेत त्यांनी त्यांचा पोलीस असा वागत असेल तर त्यांनी लगेच दखल घ्यावी सस्पेंड न काय होतं का त्याला त्या शेतकऱ्याकडून त्याच्या डोंगरावर लात मारली पाहिजे भाऊ एकनाथ शिंदेना लॉटरी लागली होती ते मुख्यमंत्री झाले परंतु त्यांना टिकावता आलं नाही असं मंत्री गणेश नाईक यांनी ठोला लॉटरी दादा कसं आहे शिंदे साहेबांना लॉटरी लावली कोण लावून दिली कोण सामान्य माणसाला थोडी लॉटरी लागत आहे त्याच्यात लॉटरी काही लॉटरी इथं मंत्र्याला उद्योगपत्यालाच लागतय आमच्या सामान्य माणसाची लॉटरी लागली पाहिजे ना आणि म्हणून ते लावली कोण याचा थोडसा पहा गणेश नाईकांना ते माहित आहे आगामी महानगरपालिका स्थानिक स्वराज्य सॉरी महानगरपालिका निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र येत आहे कल्याण डोंबोलीचा नाशिक महानगरपालिकेवर देखील ठाकरे बंधूची सत्ता येणार असा दावा संजय राऊत यांनी केलाय काय करायचं आपल्याला आता कांद्याचे भाव नाही आहेत सोयाबीनचे भाव नाही कापसाचे भाव नाही तुरीचे भाव नाही शेतकऱ्याचा काही विचार आता दोन ठाकरे एकत्र आले किंवा उद्धव साहेब बीजेपीत गेले किंवा पवार साहेब बीजेपीत राहिले काय असं आम्हाला काय करायचं त्या गोष्टीच आमच्या शेतकऱ्याचं काय मजुराचं काय शिक्षणाचं काय आहे आरोग्याची अवस्था काय आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे ना ते आता हे दोघं एकत्र आल्यानंतर मुंबई जिंकली किंवा ताब्यातही आली तर त्याचा आमचं काय भलवणार आहोत मुख्यमंत्री फडणवीसांसह शिंदे आणि अजित पवार एकवीस ऑगस्टला दिल्ली जाण्याची शक्यता आहे उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाची उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी दिल्ली दौरा आहे कोण कोण अजित दादा फडणवीस आणि शिंदे जाच लागण नाही गेले तर राहीन कुठे इकडे आता तिकडे शेपू हलवाच लागतय शेपूट नाही हलवलं तर कठीणच ना त्यांचं हे इकडेच फक्त वाघ असतात ठाकरे बंधून एक तर मी महानगरपालिका जिंकून दाखव फक्त तोंडाचे वाफ घालून काही उपयोग होणार नाही असा गिरीश महाजनांनी त्यांना निवास कसा आहे तुमचा युएम तुमचा मित्र झालेला आहे निवडणूक आयोगामुळे का तुम्हाला हे मस्ती आलेली आहे तुमच्यात जर खरी धम्मक असेल ना तर आम्ही काय म्हणतो युएम मशीन तशीच राहू द्या तो व्हीव्हीपॅड येतो ना हाती दुसऱ्या इकून तो आमच्या हाती द्या आम्ही त्याच्यावर सिग्नेचर करतो आणि त्याला क्रमांक द्या आम्ही तो मतभेटीत टाकतो तुमची मर्दांगी असेल ना खरी तर हे करून पहा मग पाहू तुम्ही कोण जिथता कोण आहे सगळे हे मशीनचे पैलवान आहे हे सगळे चोर आहे भामटे चोर आहे त्या गावातला आमचा कटर परवडला हे त्याच्यापेक्षा प्रश्न घेतोय ईडीची संस्था आहे जिचा अनेक मंत्र्यांना त्रास झाला मात्र निघाला काही नाही ईडीला सुप्रीम कोर्टाने छापलं विजय प्रकरण काढले त्यात त्रास होतोय बाकी बाहेर काही आलं नाही आता मागे थांबलं बाळासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आणि गवई साहेबांना मी शालूट करतोय त्यांना नटमस्तक होतोय का त्यांनी जो काही बाणेदारपणा इथे दाखवलेला आहे कारण आता एक गवई साहेबांमुळेच असं वाटत सुप्रीम कोर्ट तरी कम से कम संविधानाचा आदर करून चालेल आणि तो त्यांनी दाखवलेला आहे आणि हे फार जो इमचा किंवा ईडीचा जो काही प्रकार आहे हा भा, हा एकंदरीत भाजपनं ताब्यात घेतलेल्या संस्था आहे आणि जसा म्हणन तसा वापर करून त्याला तोड फोड करून संविधानाचा सगळा चिरफाड करून इतिहास सगळं संपूर्ण आम्ही पाहतोय हे म्हणाले लोकशाही राहील पण ते पाहिलं तर भाजपची हुकुमशाही राहणार अशी अवस्था आणून ठेवली आहे आपला नाशिक जिल्ह्याचा जोर मरणाचा प्रश्न आहे बांगलादेशने आता निर्यात बंदी उठवली मात्र शेतकऱ्यांचा कांदा सडलाय आता मागे आपण कांदा प्रश्नावर आंदोलन केलं आपल्या एवढ्यातही मोठं आंदोलन झालं आता शेतकऱ्यांकडे कांदा संपलेला असताना निर्यात बंदी उठून काय हो। होत असंच होत ना नेहमी दुसरं काय होतं मतदान झाल्यानंतर जसं त्या डीएसपी न लात मारली मतदाराला तसंच कांदा उत्पादक शेतकऱ्याच जेव्हा भाव वाढले असत तेव्हा शेतकऱ्याच्या हाती का धान्य नसतं आणि भाव कमी असतो तेव्हा शेतकऱ्याच्या दारात तो सडतं यामध्ये कायमची व्यवस्था होणं गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही म्हटलं होतं का पेरणी ते कापणी पर्यंत सगळे कामं एमआरजीएस मध्ये घ्या म्हणजे साठ टक्के खर्च जर आम्हाला एमआरजीएस मधून कव्हर केला तर या कांद्याचं किंवा काही नुकसानही झालं तर ते आमचं जास्त नुकसान होणार नाही चाळीस टक्क्यातच आम्ही बसू साठ टक्के गव्हर्नमेंटच्या कोठ्यातून आम्हाला मदत होईल कारण आम्ही भावातय दम राहिला नाही व्यापार खुला करतो तर व्यापार जागतिक व्यापारात आहे भाव कमी जास्त होतो तिथेच आमचं मरण होऊ शकते आणि म्हणून आम्ही एक तिसरा मार्ग दिलाय का उत्पादन खर्च कमी करण्याची ताकत पेरणी ते कापणी पर्यंत आमच्या मागणी मध्ये आहे तो जर केला तर फायदा होईल आणि नेमीची ओढ राहणार नाही मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शिंदे सराव विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून प्रशस्त दालन 916 हॉलमार्क अलंकार नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचे बिल विठ्ठल मंदिर रोड पाटीलवाड्याजवळ येवला